नमस्कार मंडळी, मी प्रथमेश रामुगडे, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, माणूस कितीही कीर्तिवंत झाला, कितीही मोठा झाला तरी प्रत्येकाला आयुष्यात एक कुठली ना कुठली चिंता लागूनच राहते. तसंच आपण एका व्यक्तीविषयी चर्चा करणार आहोत, एका व्यक्तीची गोष्ट आपण सांगणार आहोत. ती व्यक्ती म्हणजे आपले गुरुवर्य दिघे साहेब. तर काय आहे हा किस्सा आपण जाणून घेऊ आपल्या चॅनलद्वारे, या व्हिडिओद्वारे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही न जाता. मित्रांनो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा ठाण्यातून व्हावा हे माझे बंधू आणि ठाण्याचे लाडके गुरुवर्य दिघे साहेब यांचं स्वप्न होतं. दिघे साहेबांचं स्वप्न एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा खऱ्या अर्थाने पूर्ण झालं आणि दिघे साहेबांची बहीण म्हणून मला हा सुवर्णयोग मला पाहता आला. असं एक प्रेमळ वाक्य दिघे साहेबांच्या बहीण सौ अरुणाताई गडकरी यांनी एका मुलाखतीत दिलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री झाल्यावर मी त्यांचे अभिनंदन केले तेव्हाही अशीच प्रतिक्रिया दिली होती. एकनाथ शिंदे आणि दिघे साहेब यांचे सुरुवातीपासूनच घनिष्ठ संबंध होते, त्यामुळे एकनाथ शिंदेंनी दिघे साहेबांचं हे स्वप्न पूर्ण केले आणि आनंद कुठून ना कुठून आता हे पाहून आनंदी झालाच असेल याची मला खात्री आहे. मित्रांनो, दिघे साहेबांच्या बहीण सौ अरुणाताई गडकरी एकदा असंही म्हटल्या होत्या की माझ्या प्रत्येक मुलाखतीतून, प्रत्येक व्हिडिओजमधून काही मुलाखती असतील त्याच्यातून मी आनंद दिघेंना म्हणजे माझ्या लाडक्या भावाला आनंदाला नक्कीच प्रत्येक मुलाखतीत मी साहेब म्हणून माझा उल्लेख करते. आमचं नातं जरी सख्या बहीण भावाचं असलं तरी त्याची समाजकार्यातली ओढ पाहून आम्ही त्याला घरी साहेब म्हणू लागलो होतो. त्यामुळे त्यांच्या हयातीत त्यांच्या बहीण आणि त्यांच्या आई दिघे साहेबांना काय नावाने हाक मारत असतील, नक्कीच तुम्हाला या गोष्टीची उत्सुकता लागली असेल आणि त्याच्या मागचं कारणही तसंच आहे. तर ही सगळी गोष्ट आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचावी त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न. मित्रांनो, आपण सारे अनुयायी किंवा त्यांचे भक्त, त्यांचे कार्यकर्ते दिघे साहेबांना नक्कीच आपण साहेब म्हणून उल्लेख करतो, पण त्यांची बहीण आणि त्यांची आई घरी असताना कायमच दिघे साहेबांना भाई म्हणून हाक मारायचे. कारण दिघे साहेब त्यांच्या बहिणीचे भाऊ जरी असले तरी सामान्य जनतेचे भाईच होते. दिघे साहेब मोठे झाले आणि थोडं मोठं झाल्यावरती त्यांना समाजकार्याची आवड चालू झाली. त्यांनी समाजकार्यात राजकारणात प्रवेश केला. तेव्हापासून तिथून पुढे त्यांना साहेब म्हणून कानावर हाक येऊ लागली. म्हणून दिघे साहेबांची बहीण आणि आई हेही त्यांना तिथून पुढे साहेब म्हणूनच बोलू लागले आणि साहेबांनीही ते वाक्य स्वीकारलं होतं. आमच्या भाईला जाऊन आता एकवीस बावीस नाहीतर तेवीस वर्ष उलटून गेली आणि त्यांच्यावरती एक चित्रपटही निघून गेला आहे. नक्कीच मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल हा भाई कोण? नक्कीच आपले गुरुवर्य दिघे साहेब. कारण सामान्य जनतेसाठी देव जरी असले तरी अनेक असे जे अन्यायी होते लोक त्यांच्यासाठी ते भाईच होते.
भाऊबीज आणि रक्षाबंधन हे दोन सण बहीण भावाचं नातं दृढ करणारे असतात. कुठल्याही बहिणीला वाटतं की भाऊबीज आणि रक्षाबंधन या दोन दिवशी तरी भावाने आपल्याला प्रेम द्यावं, परंतु दिघे साहेब समाजकार्यात इतके वेडावून गेलते, इतके खोल गेलते की त्यांना जनतेशिवाय काहीच सुचत नव्हतं. मित्रांनो, धर्मवीर चित्रपटात जो सीन दाखवला गेलाय की दिघे साहेब रक्षाबंधनाच्या दिवशी त्यांच्या बहिणींना म्हणतात की थोडा वेळ थांब, तू रक्ताची जरी असली तरी तुझी राखी यानंतरच बांधणार मी. तर मित्रांनो, दिघे साहेबांच्या बहीण सौ अरुणाताई गडकरी यांनी असंही म्हटलंय की या चित्रपटात सीन दाखवला जरी गेला असला तरी मला खऱ्या आयुष्यात अशी वेळ कधी आली नव्हती. मी त्याला राखी बांधायला जायची त्याच्या आधीच त्याच्या अनेक बहिणी त्याला राखी बांधायला आल्या राखी बांधायला आलेल्या असायच्या. मग मला त्यांचे कार्यकर्ते आत घेऊन जायचे आणि आतल्या खोलीत बसवायचे. नंतर दिघे साहेब येऊन माझी राखी बांधून घ्यायचे. खरं तर मित्रांनो, दिघे साहेबांच्या बहीण जेव्हा आनंदाश्रमात जायच्या आनंद मठात, तेव्हा तिथे अनेक हजारो बहिणी दिघे साहेबांच्या आधीच उभे राहिलेल्या असायच्या लाईनीत. पण दिघे साहेबांचं इतकं नक्की होतं की तो किस्सा जरी दाखवला असला तरी दिघे साहेबांच्या बहिणीचं म्हणणं आहे की मला इतका वेळ पा वाट पाहावी लागत नव्हती की तास दोन चार तास दिघे साहेब सगळ्या बहिणींच्या राखी बांधून मग दिघे साहेबांचे बहिणीची राखी बांधून घ्यायचे दिघे साहेब. आणि दिघे साहेबांच्या बहिणीचं असंही म्हणणं आहे की तेव्हा आम्ही जेव्हा राखी बांधायला जायचो तेव्हा आमचं संपूर्ण कुटुंब तिथे उपस्थित असायचं. आणि यासारखे अनेक किस्से म्हणजे घडलेले आहेत आमच्या बाबतीत, ते जितके सांगावे तितके कमीच. तसं पाहायला गेलं तर आम्ही लहानपणी सुस्थितीत जगत होतो, म्हणजे अगदी दुसऱ्या शब्दात बोलायला गेलं तर खाऊन पिऊन सुखी होतो. आमचा भाऊ म्हणजेच दिघे साहेबही तेव्हा सुखी होते, अशी प्रतिक्रिया दिघे साहेबांच्या बहीण सौ अरुणाताई गडकरी यांनी दिली होती. पण त्याचा स्वभाव जितका मला आठवतो की त्याचा स्वभाव करारी होता, असंही दिघे साहेबांच्या बहीण म्हणतात. खरं तर दिघे साहेब म्हटलं की एखादी गोष्ट करणार म्हणजे करणार असा त्यांचा बाणा होता. त्याच्यामुळे या गोष्टीमुळे त्यांचा राजकारणात आणि समाजकारणाकडे ओढा होता. दिघे साहेबांच्या बहिणीने असे अनेक किस्से एका मुलाखतीत असतील, अनेक मुलाखतीत बोलताना असे सांगितले की दिघे साहेब जितकं त्यांना आठवतं की लहानपणी पण दिघे साहेबांचा स्वभाव असाच होता, इतका की दारात कुणी जरी आला तरी त्याला रिकाम्या हाती पाठवलं नाही पाहिजे असा त्यांचा आग्रह असायचा. दिघे साहेब दारात आलेल्याला काहीतरी द्यावं हे घरच्यांना तर आग्रह ते करायचेच, त्या त्या त्यासोबत आजूबाजूच्या शेजारच्यांनाही सांगायचे की तुमच्या दारात कुणी आला तर त्याला कधीच रिकाम्या हाती पाठवत जाऊ नका. खरं तर हे माणुसकीचं समाजकारणाचं बाळकडू दिघे साहेबांना लहानपणीपासूनच दिलं होतं. या माध्यमातून लहान मुलं, निराधार महिला यांना मदत करण्याचा दिघे साहेबांचा कायमच प्रयत्न असायचा.
अशी सतत बाहेरची कामं करण्यामुळे तो घरी फार कमी वेळ असायचा असं दिघे साहेबांच्या बहीण म्हणतात. खरं तर दिघे साहेबांचं नोकरी करण्याचं वय होतं तेव्हा, पण त्यांना अनेक चांगल्या चांगल्या नोकऱ्या आल्या, पण त्यांनी त्या नाकारल्या, कारण रक्तात भिनलं होतं ते समाजकारण. दिघे साहेबांचे वडील चिंतामणी दिघे म्हणजेच ते त्यांना दादा म्हणायचे. दिघे साहेबांच्या वडिलांचं म्हणजेच दादांचं नेहमी म्हणणं असायचं की आनंद असा का करतोय, पण नंतर कालांतराने कळलं की दिघे साहेब शिवसेनेत काम करायला जातात. नंतर दिघे साहेबांच्या वडिलांनी असं ठरवलं की या कामात जर त्याला पूर्ण वेळ द्यायचा असेल, या कामात जर त्याला पूर्ण आनंद मिळत असेल तर हे काम त्याला करू दे. मग असं समाजासाठी स्वतःला जर समर्पित पूर्ण समर्पित करायचं असेल तर दिघे साहेब लग्न करणार नव्हतेच. दिघे साहेबांच्या आईवडिलांना हेही लक्षात आलं होतं, म्हणून त्यानंतर दिघे साहेबांच्या आईवडिलांनी लग्नाचा आग्रह धरला नाही. दिघे साहेब लहानपणीपासूनच बाळासाहेबांच्या सभा असतील आणि कार्यक्रम असतील राजकीय, ते नेहमीच दिघे साहेब उपस्थित राहायचे. त्याच्यामुळे दिघे साहेबांच्या सभा असतील त्याचे संपूर्ण नियोजन दिघे साहेब बघायचे. त्याच्यामुळे पडद्यामागचा कलाकार म्हणून अशी दिघे साहेबांची ओळख होती. शिवसेनेचे व इतर पक्षाचे अनेक दिग्गज नेते आलेले मला आठवतात असं दिघे साहेबांच्या बहीण यांचं म्हणणं होतं. परंतु दिघे साहेबांना कालांतराने अनेक पदं मिळत गेली. त्यानंतर दिघे साहेबांनी घरी येणंच सोडून दिलं होतं. त्यांचं घर म्हणजे आनंद मठच बनलं होतं. आले घरी तर कधी उशिरा यायचे, कधी जेवायचेही नाही. असे भरपूर दिवस म्हणजे संपूर्ण आयुष्य असंच चालत गेलं. एवढे दिघे साहेब आपल्या सामाजिक व सार्वजनिक कामाला वाहिलेले होते. दिघे साहेबांच्या मनात देवीची भक्ती फार होती, विशेषतः देवीची भक्ती म्हणजे एकविरा देवीची. दिघे साहेब एकविरा देवीची भक्ती फार करायचे, इतके की तासन तास ते देवीची पूजा करत असायचे.